सिन्नर तालुक्यातील पांगरी येथील एका पतीनं भरदिवसा आपल्या पत्नीचं अपहरण केल्याची घटना घडली. त्यामुळे एकच खळबळ उडाली. या घटनेचं कथानक चित्रपटाला शोभेल असंच होतं. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत शिर्डी येथून पती पत्नीला अटक केली. या घटनेत पोलिसांनी पत्नीला तिच्या इच्छेनुसार सासरच्या घरी पाठवलं. या घटनेत सहभागी असलेल्या जोडप्याचे अडीच महिन्यांपूर्वी नाशिकमध्ये वैदिक पद्धतीनं लग्न झालं होतं. त्याची नोंदणीही झाली. दरम्यान काही दिवसांपूर्वी त्यांच्यात काही क्षुल्लक कारणांवरून भांडणं झाली, म्हणून ती मुलगी घराबाहेर पडली. या घटनेनं व्यथित झालेल्या पतीनं शुक्रवारी एक धाडसी पाऊल उचललं. त्याची पत्नी तिच्या आईसोबत पांगरी बस स्टँड परिसरातून जात होती, तेव्हा त्यानं आपल्या सासूला दूर ढकललं आणि मित्रांच्या मदतीनं पत्नीचं अपहरण केलं. अपहरणाची घटना जवळच्या सी सी टी व्हीमध्ये कैद झाली. ही घटना घडताच कुटुंबियांनी वावी पोलिसांकडे तक्रार दाखल केली. वावी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे यांनी तातडीनं कारवाई केली आणि ते शिर्डीला रवाना झाले. अपहरण केलेल्या पतीला त्याच्या पत्नीसह ताब्यात घेण्यात आलं. तेव्हा त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं. तेव्हा त्यांनी त्यांचं लग्न नोंदवलं होतं म्हणून पोलिसांनी त्यांच्या पत्नीची कायदेशीर चौकशी केली. तिनं तिच्या सासरच्या लोकांसोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि अखेर अपहरणाचं नाटक संपलं. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक.